नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या दाजीची भैयाची चालली टीव्ही पाहणं. तर ते म्हणत असतील दर दिवसच बंद करायला लावते मी, हेडो काढायला लागले आहे ना, हेडो काढायला लागले तर त्याला टीव्ही बंद करावं लागते. भैया आळस आणून देतोय त्याला कामाला जायचा. तो काय करतोय माहितीये का, आमचा भैया कनेक्ट करतोय टीव्हीत आणि मग त्याला आळस येतोय जायचा, आहे का नाही? असंच ना चाललेत आता दोघायचे आराम, मस्त टीव्ही पाहायला लागलेत. त्याला म्हणलं थोडंसं हेडो ते आता याय ना, ते आळसच लय येतोय.
मी कवा नाही म्हणलो तुला?
नाही नाही म्हणले काय?
मग मी कुठं नाही म्हणलो?
आज तुमच्या आवडीची भाजी आहे शेवग्याच्या शेंगा.
वा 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 वा, मस्त.
भैयाला नाही आवडत, लय भाज्या नाही आवडत त्याला, लय का लय. गावाकडे लय ऊन आहे म्हणतेत.
कोण म्हणे?
आई उन्हाळ्यासारखंच ऊन आहे, रिंगणी काढणं सुरू आहे आता वावरात.
काय होय?
हो, हॉटस्पॉट द्या आपण.
आता तुरण हे गोळा केली ते आहे ना, तर म्हणे आता आई जाईल आज रिंगणी काढायला.
कशाला? दोन्हीकडे कनेक्ट होईल ना.
नाही.
भैयाचं आजच चाललं होतं, मम्मी हेडो नको काढू, दर दिवस त्याला लय कटाळा येतोय,
एका
बॅटरी चालू.
तरी पण मी त्याला फोन धरायला लावत नाही, तरी पण ते मला म्हणतोय मम्मी काढू नको हेडो, काढू नको म्हणे आजच्या दिवस.
नवीन आरोप कमेंट बी केलं वा.
त्याच्यामुळं सिलेंडर बंद करायचं ध्यान नाही राहिलं मला, असं होतंय.
आणि वरी हा?
सय्यद सय्यद माल.
ड्रेसचा गळा मोठा वाटतोय मला, रुमालच घेते मी हेडो काढायला. आता गळा मोठा वाटायला लागलाय मला ड्रेसचा,
तुम्ही दादा सुरतला राहता का?
त्याच्यामुळं म्हणलं आपण आता असं बसाव रुमाल घेऊन.
हा, काय म्हणता? हो.
गुजरातीत टाकले ते मी म्हणून तशी, समजलं का? हा
होय रे भाऊ, म्हणू का?
नाही.
सुरतला काय ॲड्रेस तुला मला देणार आहे.
काय होतंय भैया? हा
बरं.
आता म्हणलं आपण मस्त लगे आता रुमालच घ्यावा लागला, म्हणजे मला ड्रेसचा गळाच मोठा वाटतोय त्याच्यामुळं. भाजी दाखवायची तुम्हाला एका हातानं दाखवल्या पण जात नाही. आमच्या घरातल्या फोन धरायचा कटाळा येतोय जास्त, त्याला धरच वाटत नाहीत फोन, घरी असले तरी नाही आणि असं पण नाही, नाही नाहीच असतंय. आता जेवणच करायचंय, पण आधी हेडो काढून घेते आणि टाकला म्हणजे मग नंतर जेवण करते निवांत. आणि शॉर्ट हेडो तर जेवणाचे टाकलेच नाही मी, आता बरेच दिवस झाले शॉर्ट हेडो टाकाना जेवणाचा, आता टाकीन आता.
तुमच्या दाजीला सांगितले माखाने आणा, त्याला झाला रात्री उशीर. मग आता भैयाला म्हणलं गाडी घेऊन जाय भैया, माखाने आणा आपल्याला खायला चहा सोबत. कटाळाच करतोय त्यो, नाही गेला आणायला. मला आज इच्छा नव्हती जेवण करायची. त्यानं मला मस्त काळा म्हणलं भैया दूध असून पण मी म्हणलं दुधाचा चहा नको बनवू म्हणलं, मला काळा चहा बनवून दे म्हणलं भैया अद्रक टाकून. मग त्यानं मला चहा बनवून द्यायला पहिली बार भैयानं चहा बनवला, पण लय भारी बनवला होता. याच्या पप्पाला काय काळा चहा आवडत नाही त्या हरसूच्या पप्पाला, पण मी म्हणलं भैया पप्पाला म्हण चहा घ्या, तर लयच ते म्हणे लय भारी बनवलाय. म्हणजे भैयाच्या हाताला अशी पण लय चव आहे, भाजी बनवू द्या काही बनवू द्या त्याच्या हाताच्या लय चविष्ट लागती, लय का लय लगे. पण त्यो करत नाही, त्यो म्हणतोय तू अशीच मला काम सांगत राहशील मम्मी, मी नाही बनवत. तू बिमार पडली 2 दिवस बनवलं तर म्हणे तू चालूच झालंय भैया मला भाजी बनवून, ते बनवून नाही देत. नतले भारी भाजी आहे त्यात त्याला. एखाद दिवशी आता मी भैयाला लाडागुडी लावून पनीरची भाजी बनवू म्हणेन भैया ते आजची पाहिन बनवली तर, पण त्यो काय हेडो काढू देत नाही, नाही म्हणन त्यो. तुमच्या दाजीला घोटाळा लय भारी येतोय, पण ते पण नाही हेडोत येणार. ते म्हणतील नाही मा हेडो काढते का आता, ते कामान थकते तर ते काय बनवत नाही. नाही तर पहिल्यानं सुट्टी असली रविवारी पुलाव बनवायचे मस्त गोबी टाकून, वाटाणे सगळं लगे साहित्य वांगे हे सगळं टाकून. पण आता नाही, बरेच दिवसापासून नाही बनवलं ते, बरेच वर्षापासून. पहिल्यांदा बनवायचे आम्हाला लेकरं बाळ नव्हते तवा बनवायचे ते, आता सगळं भुललेत ते. आता तुमच्या ताईला करायचंय जेवण, दाजी पण आज घरीच आहेत, काय माहिती त्याला जेवायचं का नाही, त्याचा 2चा टाईम आहे. आणि मी 12 वाजता जेवत असते, पण आज माझी इच्छा नव्हती 12 वाजता जेवायला. भैयाचं झालंय जेवण, म्हणलं भैया तू घे म्हणलं जेवण. तर ते पण भैयाला घडी घडी म्हणावं लागलं भैया जेवण कर जेवण कर. भैयाला बऱ्याच भाज्या नको नको, शेवग्याच्या शेंगा बनवल्या तर म्हणे मला नाही खायची. म्हणलं अरे आजी भाजी खाऊन पाय, रसा खाय, तेव्हा मग त्यानं जेवण केलं. असं असतंय आमच्या भैयाचं. फक्त आवडून भैयाला एकच भाजी फुलगोबी. तर रात्रीच त्याच्या आवडीची भाजी बनवली, पण ती झाली ती तिखट, म्हणजे तो लय कमी तिखट खातोय आणि याच्या पप्पाला पाहिजे तिखट. मग भैया म्हणतोय पप्पाची भाजी अलग बनवा जाय ना आपली अलग बनवा जाय मम्मी, तिखट खाऊ नाही वाटत आमच्या दोघायला जास्त. मी तर तिखट खातच नाही, माझ्या काळजात दुखतंय तिखट खाल्लं तर. ठेसा खात नाही, काहीच नाही, मिरच्या तळेल जर असल्यात खाऊ वाटत नाही मला, लगे वाटतंय नको काळजात दुखतंय. डॉक्टरनं पण सांगेल तिखट खायचं नाही, तर मी खातच नाही तिखट.
आज केस इचरायचा कटाळा आलता तर असंच वरून वरून कंगवा फिरवला, म्हणलं चला हिडो काढायचा आहे आपल्याला. आणि आता मी हिडो थोडे मोठे मोठेच टाकायला लागले. आता थोडे आता मोठा मोठाले हिडो बनवायची सुरुवात करायची. आता आज माझ्या भाषेला फोन लावला होता हिडो कॉल, तर लय मस्त बोलती, लय भारी बोलती लगे. तिला जर हिडो तर घेतलं ती भारी बोलती, ती लाजत नाही, लहान आहे ती, भारी बोलती. मला म्हणू लागली आते तू माझ्याकडे ये, मस्त बोलती. तिला म्हणलं बाळा तू ये, तर मम्मीला म्हणजाय तिच्या मम्मी तू चाल, बोलती आता लय भारी. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.